सलाम इंडिया आप देख रहे हैं क्राइम न्यूज मिस्टर बलाव। बलाव देव <laughs> आ, देव पिक्चर असे वागणारे लोक बीड मध्ये बरेच झाले त्याच्यामुळे हेच तो माजला ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले पोलीस भर आमचं पूर्णपणे बदनाम झालं बदनाम हो होईल तशी अवस्था आमच्या पोलीसवालाची झाली त्याचं कारणच हे आहे असे बल्लाळ सारखे त्या दिवशी बघा नुसतं कालचा व्हिडिओ काय घेऊन बसले वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा प्रिय कसा बसल त्याच्या बरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडून ना तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा तोच म्हणतोय संतोष कुठे रोहित रोहित लवकर या अरे बाप रे अरे काय चाललंय आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेल मध्ये पाठवा हे सांगायला लागले लातूरच जेल मागतायत कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडे फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी मात्र अण्णा महादेव गीत प्रकरणामध्ये इंडियन क्राईम न्यूज भ्रष्टाचार विरोध